तर पब्लिक, आपलं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपला दिवसभराचा प्रवास. काल रात्री अचानक मित्रामित्रांमध्ये प्लॅनिंग झाले. आमचे हकीम सर, साहिल हकीम सर यांनी गाडी घेतली होती. ते म्हणाले, चला माझ्याकडून पार्टी तुम्हा सगळ्यांना. म्हणून आम्ही आमचे मित्र धैर्यशील पाटील यांच्या शौर्य पॅलेसला भेट दिली. उत्कृष्ट असं हॉटेल आहे आणि उत्कृष्ट असं नियोजन आहे मित्रांनो. नक्कीच एकदा भेट द्या हॉटेल शौर्य पॅलेसला. नवीन व्यावसायिक आहे आपला मित्र आणि ही आहे त्यांची शौर्य स्पेशल थाळी. तर नक्कीच एकदा आस्वाद घ्या मित्रांनो आणि नक्कीच भेट द्या हॉटेल शौर्य पॅलेसला. नवीन आहे हॉटेल, त्यामुळे जरा नियोजन लागण्यास वेळ लागेल, त्यामुळे सहकार्य करा. आपला मित्र आहे, घ्या समजून. आणि आज आपण 12-1च्या सुमारास नाडोली क्रेशरला भेट दिली आणि हा आपला प्रवास मित्रांनो नाडोलीचा. तुम्ही पाहू शकता सौंदर्य, चारीकडे डोंगरांना वेढलेलं नाडोली आणि त्यामध्ये वसलेलं हे गाव, <clears throat> सुंदर असं गाव नाडोली. आणि हा आहे इथला क्रेशर. क्रेशरवर आपण आलेलो होतो मित्रांनो आज. आणि इथून असं सुंदर असं मंदिराचं आकर्षक रूप दिसत आहे. आणि सुंदर असं हे गाव आहे मित्रांनो. चारीकडं नैसर्गिक सौंदर्याने वेढलेलं असं सुंदर असं हे गाव आहे. पाहू शकता ह्या गावाचं सौंदर्य आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. असं हे सौंदर्य पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच नाडोली गावाला भेट द्या. सुंदर असं तुम्हाला सौंदर्य पाहण्यास नक्कीच भेटेल. चारी साईडनं डोंगरांनी वेढलेलं हे गाव आहे आणि हा सुंदर असं ह्या गावचं हे मंदिर आणि हा सुंदर असा त्यांचा मुकुट आहे. कसं छान दिसत आहे मित्रांनो हे मंदिर. सुंदर असा रंग दिलेला आहे मंदिराच्या मुकुटाला. मंदिराला सुंदर असा हा भगवा झेंडा फडकत आहे मित्रांनो. आणि आपण असा हा सुंदर असा आपला प्रवास करत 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 आपण आता परतीच्या वाटेला लागलेलो आहे. आणि ही आपली रिक्षा आहे, पाहू शकता. सुंदर असा हा आपला प्रवास, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
आपण असा हा प्रवास करत आलेला आत्ता नवा रस्ता पार करून आडोळ गावापाशी आलेलो आहे. पाहू शकता हा आडोळचा सेवन हिल्स पाहू शकता मित्रांनो. सुंदर असा प्रवास. पण सध्या प्रवास करणे आपल्याला आवडत आहे, कारण काही वस्तू काही ठिकाणी आणि काही ठिकाणांना भेट दिल्याशिवाय त्याचं महत्त्व कळत नाही. आणि प्रवास अशी एक सुंदर गोष्ट आहे, त्यात तुम्ही स्वतःला शोधता, स्वतःची ओळख तुम्हाला होते. आणि हा मित्रांना पाठवला सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे जावळवाडीची. ते लहान लहान चिमुकल्यांनी फुलवलेली बाग आहे. मनात घेतलं तर सुंदर एक आपण सुंदर सुंदर शाळा तयार करू शकतो, याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे मित्रांनो, की केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. नक्कीच आपल्या पाटण तालुक्यात बी अशा सुंदर सुंदर शाळा होऊ शकतात, त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे मित्रांनो. नंतर आता संध्याकाळी आपण 10-10:30 वाजता आपल्या दुकानाला थोडी जागा कमी पडत होती, म्हणून आज आपण 10-10:30 वाजेपर्यंत काम करून हा कट्टा तयार करून घेतलेला आहे. आमच्या आनंदा भाऊ आमच्या वडिलांसारखे आहेत आणि त्यांनी असं सुंदर असा त्यांच्या मदतीला मी बी होतो. आणि 10-10:30 वाजले मित्रांनो, हा कट्टा पूर्ण होईसपर्यंत, कारण जागा कमी पडत्या, त्यामुळं कट्ट्याचं नियोजन लावणं बी आवश्यक होतं. आणि आपण सुंदर असं नियोजन लावलं मित्रांनो. आपण नवीन आहे, आपला व्लॉग कसा लागला नक्कीच सांगा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच आपण आपल्या दिवसभरातल्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करू. आपण नवीन असल्यामुळे कधीकधी चुका बी होतील आपल्याकडनं, त्यासाठी मित्रांनो समजून घ्या. अजून एवढा बोलण्याचा सराव नाही, तरी पण आपण तुमच्यापर्यंत मोठे मोठे व्लॉग आणण्याचा प्रयत्न करतो. पाटण तालुक्यातल्या दिवसभरातल्या आपल्या घडामोडी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच मित्रांनो, हे सर्व साध्य तुमच्या प्रयत्नामुळे होणार आहे. हा आपला छोटा व्यवसाय आहे, ज्याने आपल्याला शून्यातून जग उभारून दिलं.